अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव. सज्जन हो, सद्गुरु यशवंत बाबांचे आज 1 फेब्रुवारीचे सुवचन म्हणजे भाग्य येते तदनंतरे. श्री महाराज कधी शब्दाने, कधी स्पर्शाने, कधी नेत्राने तर कधी कृतीने कृपा करायचे. भाग्याचे 4 दिवस यावे असे प्रत्येकाला वाटे, मग तोंडाने नाम घ्यावे, आसक्ती सोडणे भाग्याचे लक्षण आहे. आपल्या ठाई तात्पुरते वैराग्य निर्माण होते, यास आपण विरक्ती म्हणतो आहोत. पहिले पुराण वैराग्य, दुसरे स्मशान वैराग्य, तिसरे प्रसूती वैराग्य. एकाने पुराण ऐकले, त्यात लग्नानंतरचे दुःख हा विषय होता आणि त्याचे मन लग्नापासून दूर पळाले. त्याचे लग्नाचे वयही झाले तरीही तो लग्न करेना. घरातील सांगून कंटाळले. शेवटी त्याचा नाद सोडून दिला. वय वर्ष 28 झाले आणि एक दिवस तो शेजारची मुलगी घेऊन पळून गेला. असले आपले वैराग्य असते. दुसरे वैराग्य म्हणजे स्मशान वैराग्य. मेलेल्या माणसाचा गुणगौरव करणे ही आपली संस्कृती आहे. रडत रडत सर्वजण तेच करीत असतात. ऐकणाऱ्याला कळते खरंच हा चांगला होता तरीही तो मेला. त्याला विमानावर बांधला. 4 चालक एक वाहक याच्या संगतीने त्याला स्मशानात नेला. चितेवरती ठेवला. रडण्याचा एकच हल्लकल्लोळ झाला. पाषाण हृदयी माणसे सुद्धा रडायला लागली. भडाग्नी दिला गेला. हे सर्व पाहून एकाच्या मनात वैराग्य उभे राहिले. आपल्याला 4 दिवस आयुष्य आहे, त्या आयुष्याचे काही सार्थक करून मरूया असा संकल्प तिथल्या वैराग्याने येतो. तो व्यसन करीत नाही, परस्त्रीला माते समान मानू लागतो, प्रत्येकाशी आदराने बोलतो, देवधर्म करायला लागतो. हळूहळू स्मशान वैराग्यातील दुःखाची तीव्रता कमी येते आणि हळूहळू तो जे बंद केलेले धंदे होते ते पुन्हा सुरू करतो. याला स्मशान वैराग्य म्हणावायचे. बाळंत वैराग्य हे तिसरे वैराग्य होय. स्त्री बाळंत होत असताना तिला काय वेणा होतात, हे एक फक्त दुसरी स्त्रीच जाणू शकते, कारण बाळंत या शब्दातच त्याचा अर्थ दडलेला आहे. एक तर बाळ नाही तर अंत. होणाऱ्या वेदनांनी त्याच वेळी ती संकल्प करते, आता पुढच्या बाळंतपणाच्या भानगडीत पडावयाचे नाही. आणि तिला झालेला मुलगा एक वर्षभराचा होतो न होतो तोच पुढच्या बाळंतपणाची तयारी तिच्या पोटात झालेली असते. सिद्धार्थ हा राजपुत्र होता. कोणतेही दुःख त्याला दिसू नये म्हणून राजा त्याला राजवाड्याच्या बाहेर पाठवत नव्हता. दुःख म्हणजे काय हे सिद्धार्थला ठाऊक नव्हते. मात्र एके दिवशी हट्ट करून सिद्धार्थ रथामधून हमरस्त्याने चाललेला आहे. तोच एक अंध मुलगी रस्त्याने भिक्षा मागताना त्याला दिसली. शरीराने कृश झालेली, अंगावर फाटके कपडे होते, चेहऱ्यावर दैन्य. सिद्धार्थ त्या मुलीला पाहतो आणि सारथ्याला विचारतो, ही मुलगी अशी का आहे? तेव्हा सारथी उत्तर देतो, त्या घरी खूप गरिबी आहे, त्यांना खायला अन्न मिळत नाही, आंधळी आहे, त्यामुळे ती धडपडत आहे, न दिसल्या कारणाने ती पडतही आहे. सिद्धार्थ विचारात पडला. रथ पुढे चालत होता. तोच एक वृद्ध रस्त्याच्या कडेने निघालेला राजपुत्रास दिसला. राजपुत्र सारथ्याला विचारतो, हा असा का आहे? तेव्हा सारथी म्हणतो, ही त्याची अवस्था वृद्धपणामुळे झालेली आहे. बालपणी गोड वाटणारा, तरुणपणी हवासा वाटणारा, संसारी चित्तेने ग्रासलेला व वृद्धपणी परावलंबी शरीर असणारा हा माणूस. प्रत्येकाला या चार अवस्थामधून जावे लागतेच. रथ पुढे चालू लागला. सिद्धार्थच्या डोक्यात विचारचक्र फिरत होते. तोच त्यांना एक प्रेतयात्रा आडवी आली म्हणून रथ थांबविला. सिद्धार्थ पुन्हा सारथ्यास विचारतो, आता हे काय आहे? सारथी सांगू लागला, ही माणसाची शेवटची अवस्था आहे, प्रत्येकाला मरावयाचे आहे. त्या तिरडीवर झोपलेला माणूस मेला आहे, बाकीचे सारेजण रडत आहेत, आता त्याला जाळतील व त्याचे शरीरही संपेल. हे सिद्धार्थने ऐकले खरे आणि त्याची खात्री झाली, जग हे दुःखाने भरलेले आहे. या दुःखी जगात इतरासारखे वागून आपलाही शेवट असाच करायचा का? हा तीक्ष्ण विचार त्याच्या मनात आला. इथे कुणाला अमरपट्टा नाही, सगळे मरणार आहेत. पणजा गेला, आजा गेला, नातू सुद्धा जाणार आहे. हे सत्य आहे. हे नश्वर विषय सिद्धार्थला एका क्षणात बुद्ध बनवून गेले. माणसाला बदलण्यासाठी देव संधी देत असतो, मात्र त्या संधीचे सोने करायचे की माती करावयाची हे ज्याचे त्याने ठरवायचे आहे.
जे सोने करतात त्यांचे सोने होते. अर्थात ते मरूनही जनजनाच्या मनामध्ये राज्य करत असतात. आत्मसंयमन हेच त्यांचे खरे वैराग्य आहे. विषयात तर लाखो जण रमत आहेत. त्याला वैराग्यशील अंतःकरण मिळाले तो भाग्यवान म्हटला पाहिजे. तुला सुवर्ण तनू मिळालेले आहे. या तनूचे सोने करायचे की माती करायचे तुझे तूच ठरव. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. ठरवलेस तर तू भरपूर करू शकशील. खाया पिया सोया कमाया और एक दिन चला गया, एवढाच आपला इतिहास लिहिला जाईल. समर्थ रामदास स्वामी, शेगावीचे गजानन महाराज, पिंगुळीचे राऊळ महाराज, शिर्डीचे साई, गोंदावल्याचे ब्रह्मचैतन्य, आपले कुरुलीचे सद्गुरू श्री यशवंत बाबा. ईश्वराने त्यांना संधी दिली, त्या संधीचे त्यांनी सुवर्ण केले व जनाच्या मनावर त्यांनी अधिराज्य केले. हे राज्य सूर्यचंद्र असेपर्यंत अबाधित राहील. नवे नवे या महान व्यक्ती यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो.